मेळाव्याच्या व्यासपीठावर राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एंट्रीवेळी टाळ्यांचा कडकडाट. उपस्थितांना ठाकरे बंधूंचं एकत्र अभिवादन. ठाकरे बंधूंचा एकमेकांच्या खांद्यावर हात. आम्ही वीस वर्षानंतर एकत्र आलोत. जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही, आणखी कुणालाही जमलं नाही, तर फडणवीसांनी करून दाखवलं, राज ठाकरे यांचं वक्तव्य. आमच्या दोघांमधला अंतरपाट अनाजी पंतांना दूर केला. आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, उद्धव ठाकरे यांचे सूचक संकेत. ठाकरे बंधू एकत्र येण्याचं श्रेय मला दिल्याबद्दल आभार, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. मेळाव्यामध्ये कुठेही मराठीचा मुद्दा नव्हता, देवेंद्र फडणवीसांची टीका. युती आघाडी होत राहील पण मराठीवर तडजोड नाही, मराठीसाठी एकजूट कायम राहावी, राज ठाकरे यांचं विधान. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठीच व्हावा यासाठी बाळासाहेबांनी एकोणीसशे नव्याण्णवला सत्तेला लाथ मारली. सुरेश जैन यांच्या नावाला घेऊन झालेला प्रसंग राज ठाकरेंनी सांगितला. हिंदू हिंदुस्तान मान्य, पण हिंदीची सक्ती चालणार नाही. मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची का करावी लागली, उद्धव ठाकरे यांचा सवाल. मराठी सक्तीची केल्यानंतर लोक कोर्टात जातात, ही गुंडगिरी नाही, ही या भेडियांची पिलावळ आहे, उद्धव ठाकरेंचा विरोधकांवर हल्लाबोल. आज मोर्चा निघायला पाहिजे होता, मराठी माणूस कसा एकत्र येतो याचं चित्र उभं राहिलं असतं, राज ठाकरे यांचं वक्तव्य. नुसत्या मोर्चाच्या चर्चेनं माघार घ्यावी लागली, ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांना टोला. मराठी माणूस न्यायासाठी आंदोलन करतोय, न्याय मागणं म्हणजे गुंडगिरी नाही, ही गुंडगिरी असेल तर होय आम्ही गुंड आहोत, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री फडणवीसांना आव्हान. दिल्लीश्वरांचे पाय चाटणाऱ्यांना मी बाडगे म्हणतोय, तुम्ही फक्त नावाने मराठी, तुमच्या अंगात मराठी रक्त आहे की नाही तपासावं लागेल, उद्धव ठाकरेंचा विरोधकांना टोला. एकनाथ शिंदे यांच्या जय गुजरातवरून उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. गद्दार बोलला उठेगा नहीं साला, आता उघडा डोळे आणि बघा नीट, ठाकरेंची एकनाथ शिंदेंवर टीका. राज ठाकरे यांच्या भाषणामध्ये मराठीचा मुद्दा होता, तो उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये टोमणे होते. उद्धव ठाकरेंना सत्तेसाठी राज ठाकरेंची गरज, खासदार नरेश म्हस्के यांची टीका. गुजरातमध्येही यांनी भांडणं लावून सत्ता घेतली, हरियाणात सुद्धा तेच केलं, उद्धव ठाकरेंचा विरोधकांवर निशाणा. दिल्लीचे गुलाम आपल्यावर राज्य करायला लागले, ठाकरेंचा विरोधकांना टोला.
दोन मालकांचा बूट चाटण्यासाठी आमचं सरकार पाडलं, उद्धव ठाकरेंचा टोला. मग फक्त म महापालिकेचा आणि म महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्र काबीज करू, उद्धव ठाकरे यांच्या विरोधकांना आवाहन. कोण लिंबू मारतंय, कोण रेडे कापतंय, पण भोंदूपणाविरुद्ध आम्ही लढतोय, दोन्ही भाऊ मिळून तुम्हाला फेकून देऊ, उद्धव ठाकरेंचा विरोधकांना इशारा. तुम्ही वापरलं आणि फेकून दिलं, आता आम्ही तुम्हाला फेकणार, आम्ही तुमच्यापेक्षा जास्त कट्टर, कडवट, देशाभिमानी हिंदू आहोत, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. शिवसेना म्हणून राज मी तुला एकत्र घेतो, उद्धव ठाकरेंचं मोठं वक्तव्य. आपल्या दोघांना भांडवल केलं जातंय आणि नतद्रष्ट डोक्यावर बसतायत, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे महायुतीला फरक पडणार नाही, राधाकृष्ण विखे पाटलांची प्रतिक्रिया. महायुती जनतेच्या मनातील सरकार, विखे पाटलांची प्रतिक्रिया. राज आणि माझी बऱ्याच दिवसांनी भेट झाली, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंकडून राज ठाकरेंचा सन्माननीय असा उल्लेख. मुंबई अदानींच्या घशात घालतायत, बघत बसायचं, उद्धव ठाकरेंकडून संताप व्यक्त. रक्त सांडून मिळवलेली मुंबई आपल्याला टिकवता येत नसेल तर लाज वाटली पाहिजे, ठाकरेंचा घणाघात. अजून तर काहीच केलेलं नाही, व्यापाऱ्यांना मारल्याच्या आरोपावरून राज ठाकरेंचा इशारा. नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे, राज ठाकरेंचं वक्तव्य. तुमच्या अंगावर कोणी हात उगारला तर हात जागेवर ठेवू नका, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. बाहेरच्या राज्यात जाऊन गुंडगिरी करणारा एक मराठी माणूस दाखवा, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंच्या टीकेला कोणीही गांभीर्यानं घेत नाही, मराठी तरुणांच्या भावना भडकवण्याच्या पलीकडे त्यांनी काही केलं नाही, खासदार मेधा कुलकर्णी यांचा आरोप. मेळावा घेऊन एकत्र येण्याचा त्यांचा निर्णय, मात्र मैदान कोण मारणार हे जनता ठरवणार, हसन मुश्रीफ यांची टीका. विजयी मेळाव्यानिमित्त ठाकरे कुटुंब एकत्र, व्यासपीठावर राज ठाकरे, उद्धव ठाकरेंसह दिसल्या रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरे, आदित्य आणि अमित ठाकरे. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याला मराठी सिनेनाट्य जगतातील दिग्गज कलाकारांची सुद्धा हजेरी. भरत जाधव, सिद्धार्थ जाधव आणि तेजस्विनी पंडित यांच्यासह अनेक कलाकारांची उपस्थिती. मनसेच्या पालघरच्या कार्यकर्त्यांचा ट्रेनमधील व्हिडिओ शेअर, हातात बॅनर आणि तोंडाला मास्क लावून कार्यकर्ते मेळाव्याला पोहोचले. ठाकरेंच्या शिवसेनेच्या ट्विटर हँडलवरून राज आणि उद्धव ठाकरेंचे फोटो ट्विट, फोटोवर महाराष्ट्राचे वाघ असा उल्लेख. मराठी वृत्तवाहिन्या, वर्तमानपत्र आणि काही मोजके कलाकारांचे राज ठाकरेंनी मानले आभार. मेळाव्यानंतर ट्विट करत राज ठाकरेंनी मानले आभार.
ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याला विविध पक्षांच्या नेत्यांची उपस्थिती. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे, आमदार जितेंद्र आव्हाड होते उपस्थित. शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकरांची ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला उपस्थिती. दोन्ही नेत्यांचा ठाकरे बंधूंशी संवाद. मुंबईतील ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याला तुफान गर्दी. ठाकरे समर्थकांची वरळीच्या डोममध्ये झाली होती रेकॉर्ड ब्रेक गर्दी. मुंबईतील ठाकरे बंधूंच्या मेळाव्यासाठी पुण्यातून मनसेच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं हजेरी. मनसेचे सगळे पदाधिकारी एकत्र. पार पडला ठाकरे बंधूंचा ऐतिहासिक मेळावा. विजयी मेळाव्याला नाशिकहून आलेल्या manase आणि ठाकरेंच्या सेनेचे पदाधिकारी यांची हजेरी. ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर आल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण. नाशिकमधील मनसेचा कार्यकर्ता मनोज घोडके गुढी घेऊन मेळाव्यामध्ये झाला सहभागी. आनंदाच्या दिवसानिमित्त उभारली गुढी. सरकार मराठी आणि हिंदी भाषिक वाद करत असल्याचा ठाकरेंच्या सेनेचे नेते राजन विचारेंचा आरोप. सर्व पक्षातील मराठी लोक एकत्र असल्याचं मत सुद्धा केलं व्यक्त. महाराष्ट्रातील नागरिकांची ठाकरे बंधू एकत्र येण्याची एकवीस वर्षांची इच्छा पूर्ण. दोन्ही ठाकरेंच्या विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर manase नेते अविनाश जाधव यांची प्रतिक्रिया. दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी अपेक्षा. छगन भुजबळांची मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया. पवार कुटुंबाविषयी बोलणं टाळलं. जय गुजरातवरून मात्र शिंदेंची केली पाठराखण. ठाकरेंच्या विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर आमदार परिणय फुके यांची प्रतिक्रिया. विजयी मेळाव्याऐवजी आभार मेळावा घ्यायला हवा होता असं नोंदवलं मत. शेलार मामाला पोटदुखी सुरू झाली आहे. निवडणुका आणि सत्तेसाठी भाजपनं उलट्या सुलट्या युत्या केल्या जात आहेत, चालतायत. मात्र मराठी आणि महाराष्ट्रासाठी दोन ठाकरे एकत्र आले की यांना अपचन होतं. मनसेच्या गजानन काळे यांची पोस्ट चर्चेत. आज मुंबई लोकलच्या माटुंगा मुलुंड जलद मार्गावर सकाळी ब्लॉक, हार्बर मार्गावर वाशी ते पनवेल दरम्यान ब्लॉक, पश्चिम मार्गावर बोईसर वसई आणि डहाणू रोड बोरिवली मेमू राहणार बंद. मुंबईमध्ये उबर ओला ॲपवरून सुरू असलेली अनधिकृत बाईक टॅक्सी सेवा आता बंद. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी स्टिंग ऑपरेशन करून भांडाफोड केल्यानंतर कारवाई. Bhandara बायपास मार्गाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते लोकार्पण. भंडाऱ्यातील वाहतूक कोंडीची समस्या आणि जनतेला होणाऱ्या त्रासापासून होणार सुटका. चौदा जुलैला विदर्भातील सहा हजारापेक्षा अधिक दारूचे बार राहणार बंद. सरकारनं वाढवलेला वॅट, फीमध्ये केलेली पंधरा टक्के वाढ आणि दारूच्या किमतीमध्ये केलेल्या वाढीमुळे विदर्भ बार असोसिएशन आक्रमक.
राज्यामध्ये पावसाचा जोर वाढला असून कोकणामध्ये पाच ते दहा जुलै दरम्यान अतिमुसळधार पाऊस. मध्य महाराष्ट्र, विदर्भात सहा आणि सात जुलैला मुसळधार पावसाचा इशारा. पुढील चोवीस तासात ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता. नागरिकांना सतर्क राहण्याचं राज्य सरकारचं आवाहन. गोंदिया जिल्ह्याला आज हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट, तर उद्यापासून पुढील तीन दिवस जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. पुण्यातील खडकवासला धरणाचा विसर्ग घटवला. धरणातून एक हजार सहाशे पंचावन्न क्युसेकनं मुठा नदीत पाण्याचा विसर्ग. खडकवासला धरण क्षेत्रात पावसाचं प्रमाण कमी. सांगलीच्या चांदोली धरणातून वक्राकार दरवाजे उघडले. चांदोली धरणातून चार हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. वारणा नदीकाठच्या गावांनी सावध राहावं असा इशारा. रायगडमधील अठ्ठावीस पैकी अठरा धरणं शंभर टक्के भरली. जिल्ह्यातील पाच धरणांमध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक पाणीसाठा. अठरा धरण क्षेत्रातून पाण्याचा विसर्ग सुरू. पालघरमधील धामणी धरणातून सूर्या नदीतील विसर्ग वाढवला. धामणी आणि कवडास धरणामधून सूर्या नदीत वीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. सिंधुदुर्गच्या सावंतवाडी शहराची तहान भागवणारं पाळणेकोंड धरण ओव्हरफ्लो. स्थानिक प्रशासनाकडून धरणातील पाणीसाठ्यावर समाधान व्यक्त. छत्रपती संभाजीनगरच्या जायकवाडी धरणामध्ये पंधरा हजार सातशे त्रेपन्न क्युसेकनं पाण्याची आवक सुरू. धरणाची पाणी पातळी पोहोचली अठ्ठावीस टक्क्यावर. जिल्ह्यामध्ये अनेक दिवसांपासून पावसाची विश्रांती. धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ. साक्री तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस, मात्र असमाधानकारक पावसामुळे धुळे शहराला पाणी टंचाईचा झळा. दुसऱ्या कसोटीच्या शेवटच्या दिवशी इंग्लंडला नव्वद षटकात पाचशे छत्तीस धावांची गरज. चौथ्या दिवसाअखेर इंग्लंड तीन बाद बहात्तर धावा. भारताला विजयासाठी दूर करावा लागणार सात गड्यांचा अडसर. भारताच्या दुसऱ्या डावात कर्णधार शुभमन गिलचं दमदार शतक. अवघ्या एकशे बासष्ट चेंडूंमध्ये तेरा चौकार आणि आठ षटकारांची आतषबाजी करत एकशे एकसष्ट धावा. पहिल्या डावात सुद्धा ठोकल्या दोनशे एकोणसत्तर धावा.